बातमी आहे सकल हिंदू समाज पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराविरोधात करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. पिंपरी चिंचवड शहरातील सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याचबरोबर भाजप व इतर हिंदुत्ववादी संघटनांकडून बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंदू समाजावरील अत्याचाराविरोधात, त्याचबरोबर देशात असलेल्या बांगलादेशी घुसखोरांविरोधात मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील हिंदू बांधव व भगिनी मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित होते. तसेच या आंदोलनावेळी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराविरोधात जोरदार घोषणाबाजी देत बांगलादेशमध्ये वेगळा हिंदू राष्ट्र निर्माण व्हावा ही मागणी करण्यात आली. हातामध्ये "एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे" अशा विविध घोषणांचे फलक घेऊन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भारतीय जनता पक्षाचे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे, तसेच विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे व इतर हिंदू संघटनांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
बोलो भारत माता की! बोलो जय श्रीराम! जय जय श्रीराम!
करण्याचं पाप या ठिकाणी असे जे काही बांगलादेश सारखे छोटे देश आहे, जे त्याला खायला त्या ठिकाणी त्या देशाच्या लोकांना नाही, परंतु धर्मावरती जाणीवपूर्वक घात करण्याचं काम या ठिकाणी बांगलादेशमध्ये या ठिकाणी केलं जात आहे. आणि बांगलादेश मधला हिंदू जरी आमचा बांधव असेल तरी त्या बांधवासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी उभं राहिलो पाहिजे. नाहीतर भविष्यामध्ये आपल्या देशामध्ये सुद्धा अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. आपण बघितलं असेल, वेळोवेळी या ठिकाणी सरकारी यंत्रणेच्या माध्यमामधून बांगलादेश घुसखोरांना या ठिकाणी आळा घालण्याचं काम केलं जात आहे. परंतु आपल्या या देशामध्ये, आपल्या या शहरामध्ये सुद्धा रोहिंग्यांची कालच आपल्या या ठिकाणचे आमदार शंकरभाऊ जगताप आणि आमदार महेश दादा लांडगेंनी सुद्धा त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये आवाज उचलला आणि कुदळवाडीमध्ये असणाऱ्या रोहिंग्यांचा शोध घ्यायचा. या ठिकाणी बांगलादेशमधले घुसखोर आमच्या शहरामध्ये कसे आले, पोलीस यंत्रणेला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी संदेश दिलेला आहे. कालच्या अधिवेशनामध्ये तशा प्रकारे या ठिकाणी दिलेला आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील सकल हिंदू समाज त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. नेमके हे आंदोलन कशासाठी होतं हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे. काय सांगाल, आपण पाहतोय मोठ्या संख्येने सकल हिंदू समाजातील बांधव भगिनी या ठिकाणी एकवटलेत, काय विषय?
आज सगळ्यांना माहिती आहे की बांगलादेशमध्ये ज्या प्रकारे हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होतोय, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ते कृष्ण मंदिर जर आपण पाहिले, त्या कृष्ण मंदिरानं कोरोना काळात समाज कुठलाही धर्म न बघता त्या प्रत्येक धर्माला मदतीचं काम केलं. त्याच कृष्ण मंदिरावर आज हल्ला होतो आणि हल्लाच होत नाही तर तिथल्या आमच्या मंदिरातल्या पुजाऱ्याला मारहाण होते, हत्या केली जाते आणि याच्या विरोधात हिंदू हा पूर्ण एकवटलाय. आज तरुण असेल, महिला भगिनी असतील, वयस्कर लोक असतील, ही सगळे हिंदू म्हणून एकत्र आलेत आणि हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे म्हणून जगात संदेश देण्यासाठी आम्ही हिंदू बांधव सगळे एकत्र आहोत.
या आंदोलनाच्या माध्यमातून काय प्रमुख मागण्या आहेत जे राज्य सरकारपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात?
राज्य सरकारकडे आमची मागणी अशीच आहे की आज महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी बांगलादेशी घुसखोर या ठिकाणी आलेले आहेत. आमचे विधायक आमदार यांनी ही मागणी केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे बांगलादेशी घुसखोर आपण शोधले पाहिजे, त्यांना बाहेर हाकलून दिलं पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी मग विधानसभा असेल, विधान परिषद असेल, त्या त्या सरकारने आवाज उठवलाच पाहिजे.
नुकतंच आपण पाहतोय भोसरी विधानसभा त्याचबरोबर चिंचवड विधानसभेचे आमदार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. जे पिंपरी चिंचवड शहर असेल, पुणे जिल्ह्यात असेल, मोठ्या प्रमाणात त्यांच्या म्हणण्यानुसार बांगलादेशी घुसखोर आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, याबद्दल काय भूमिका आहे भाजपची?
खरं तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या जनतेच्या आशीर्वादाने इथं आलेलं आहे आणि हिंदुत्ववादी सरकार आहे हे मी अभिमानाने सांगेल. आणि म्हणूनच आमच्या आमदारांनी ज्या पद्धतीने ही मागणी केलेली ती अत्यंत रास्त मागणी आहे. त्यामुळे ह्या रास्त मागणीचा विचार आमचं सरकार जरूर करेल आणि प्रत्येक ठिकाणी असलेले बांगलादेशी घुसखोर यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याचं काम 100% आमचं सरकार करेल.
आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील सकल हिंदू समाज असेल, त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी, स्थानिक आमदार असतील, ते आज एकवटले होते. आपण पाहतोय या पिंपरी चिंचवड शहर असेल, संपूर्ण देशभरात जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांच्या विरोधात कुठेतरी कारवाई करण्यात यावी यासाठी सकल हिंदू समाज एकवटला. त्याचबरोबर बांगलादेशमध्ये जे हिंदू बांधवांवर अत्याचार होत होते त्यावर कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. कॅमेरामॅन बांधा शिवरायचं प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.